तुम्ही बघू शकता आपलं रस्सा तयार झालेला आहे. तर सर्वप्रथम मी डिशमध्ये काढून घेते हे हुल मोड आलेली हुलग्याची रस्सा भाजी कशी झाल्या नक्की सांगा तुम्ही. आणि याला कुळीतची आमटीसुद्धा म्हणलं जातं. या हुलग्याचे माडगंसुद्धा तयार केलं जातं. हे शरीरासाठी पौष्टिकच आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवते मोड आलेले हुलग्याची पातळ रस्सा भाजी. त्याच्यासाठी साहित्य बघा. तर एक वाटी मोड आलेले हुलगे घेतले, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, पाच सहा पाकळ्या लसूण, खोबरं, त्याचप्रमाणे मसाले बघा, घरचं लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ. तर सर्वप्रथम मी कोथिंबीर, जिरे आणि खोबरं ह्याचं मी वाटण करते. त्याचप्रमाणे मी हुलगे याला कुकरला तीन शिट्ट्या लावून घेते. आता चार शिट्टीमध्ये आपले हुलगे चांगले शिजलेले आहेत. त्याचप्रमाणे मी वाटणसुद्धा केलेलं आहे वाटणसुद्धा केलेलं आहे. तर चला तर मग आपण फोडणी देऊया. आपण फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. सर्वप्रथम आपण कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण चांगलं ॲड करूया. त्या कांद्यामध्ये आपण आपला कांदा चांगला परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी वाटण ॲड करते. हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया. हे चांगलं परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू.
तुम्ही बघू शकता आपला चांगला मसाला भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी जे आपण हुलगे शिजवलेले आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. आणि तुम्हाला किती रस्सा पातळ ग्रेव्हीदार करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आपण हुलगे आधी शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त याला एक चांगली वाफ काढायची. आपण पाच मिनिटासाठी आपण याला उकळी आणून द्यायची. पाच मिनिटं आपण उकळी आणून देऊया. तुम्ही बघू शकता आपलं रस्सा तयार झालेला आहे. तर सर्वप्रथम मी डिशमध्ये काढून घेते हे हुल मोड आलेली हुलग्याची रस्सा भाजी कशी झाल्या नक्की सांगा तुम्ही. आणि याला कुळीतची आमटीसुद्धा म्हणलं जातं. या हुलग्याचे माडगंसुद्धा तयार केलं जातं. हे शरीरासाठी पौष्टिकच आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.